नायलॉन साबुदाणा अडीचशे ग्रॅम, पन्नास ग्रॅम बटाट्याचा कीस, शंभर ग्रॅम शेंगदाणे, पिठी साखर दोन चमचे, आठ ते दहा हिरवी मिरची, पाव वाटी खोबऱ्याचे काप. सगळ्यात पहिला आपल्याला साबुदाणा तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये भरपूर तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे, तरच आपला साबुदाणा व्यवस्थित तळला जातो. म्हणून साबुदाणा टाकून चेक करायचं तेल तापलं आहे की नाही ते. कमी गरम तेलात जर साबुदाणा टाकला तर साबुदाणा आतून कच्चा राहतो. एकदा तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि साबुदाणा घालून तळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता साबुदाणा तेलात घातल्यानंतर थोड्या वेळातच साबुदाणा फुलून वरती येतो. तेव्हा झाऱ्याने सतत हलवून खालीवर करून साबुदाणा चांगला तळून घ्यायचा. साबुदाणा तळताना तेल उडतं किंवा साबुदाणा फुलून तेलातून बाहेर उडण्याची शक्यता असते, म्हणून साबुदाणा तेलात टाकल्यानंतर लगेच त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे साबुदाणा बाहेर उडणार नाही. थोड्या वेळाने झाकण काढून झाऱ्याने सतत हलवून खालीवर करून साबुदाणा चांगला फुलला की तेलातून बाहेर काढून घ्यायचा आणि चाळणीवर ठेवायचं. साबुदाणा फुलून दुप्पट तिप्पट होतो तेव्हाच साबुदाणा तेलातून बाहेर काढून घ्यायचा. तेलातून काढलेला साबुदाणा चाळणीवर काढून घ्यायचा आणि त्याच्या खाली एखादं मोठं भांडं ठेवायचं, म्हणजे साबुदाण्यामध्ये तेल राहत नाही. नायलॉन साबुदाणा तळत असताना खूप जास्त पण साबुदाणा घालायचा नाही. थोडा थोडा एखाद मूठभरच नायलॉन साबुदाणा घालून तळून घ्यायचा आहे. एकदम जास्त साबुदाणा तळण्यासाठी घालायचा नाही. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने संपूर्ण साबुदाणा तळून झालेला आहे. आता उरलेल्या त्याच तेलात बटाट्याचा किस तळून घ्यायचा. बटाट्याचा किस मीडियम गॅसवरच तळायचं, म्हणजे बटाट्याचा किस करपत नाही. तळलेला बटाट्याचा किस चाळणीवर काढून तेल निथळून घ्यायचं आणि तळून घेतलेल्या साबुदाण्यावर काढून घ्यायचं. संपूर्ण किससुद्धा तळून झालेला आहे. आता उरलेल्या त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे सतत हलवत चांगलं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं.
चाळणीतील तळलेला नायलॉन साबुदाणा आणि बटाट्याचा किस एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्याच चाळणीमध्ये तळून घेतलेले शेंगदाणे काढायचे. त्यातील संपूर्ण तेल निथळण्यासाठी थोडा वेळ चाळणीवर ठेवून द्यायचं. नंतर त्याच तेलामध्ये खोबऱ्याचे काप तळून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. खोबऱ्याचे काप हलकेसे लालसर व्हायला लागले की ते सुद्धा झाऱ्यावर तेल निथळून शेंगदाण्यावर काढून घ्यायचं. आता उरलेल्या त्याच तेलामध्ये मिरच्या घालून चांगल्या तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्यांचा थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागल्यानंतर मिरच्यासुद्धा अशा पद्धतीने झाऱ्यावर काढून घेऊन तळून घेतलेल्या शेंगदाण्यावर घालायचं. नायलॉन साबुदाणा आणि बटाट्याचा किस हे सर्व एका मोठ्या परातीत काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. त्याच्यावरच तळून घेतलेलं शेंगदाणे, खोबरं, मिरची घालून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. दोन चमचे पिठी साखर घालायची. साखरेचं प्रमाण तुम्हाला कितपत गोड हवा आहे तितकी साखर घालायची आणि हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं. चांगलं एक ते दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान मिक्स होतं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाला आहे मस्त कुरकुरीत आणि चवदार असा उपवासाचा नायलॉन साबुदाणा चिवडा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी नायलॉन साबुदाणा चिवडा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.